सर, गार्डन, चौक अशा जागेवरती दारू पिणारे, सिगरेट पिणारे, अजून अवैध अ, शौक करणारे अशांवर कारवाया करण्यात आलेल्या आहेत. किती कारवाया करण्यात आल्या, कुठे कुठे कारवाई करण्यात आल्या, काय सांगा?
मान्य D C P sir zone one Reddy sir यांनी आदेशित केल्याप्रमाणे शाळा, कॉलेजेस तसेच सार्वजनिक रस्त्यावर सिगरेट पिणारे यांच्यावर कारवाई करण्यात आदेशित केल्याने आमच्या पोलीस स्टेशन राणा प्रतापगडचे स्टाफ आणि अधिकारी यांच्याकडून दोनशे चौसष्ट चालान देण्यात आलेले आहे दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये. यामध्ये मुख्यत्वे पिणाऱ्यावर चार एकवीस कोटपा अंतर्गत तसेच विक्री करणाऱ्यावर सहा चोवीस या कलमांतर्गत आपण चालान कारवाई केलेली आहे. तसेच उघड्यावर दारू पिणारे जे व्यक्ती आहेत त्यांच्यावर नव्वदच्या वर केसेस आपण दाखल केलेले आहेत. त्याप्रमाणे आपण सार्वजनिक रस्त्यावर जे अं, नशा करतात किंवा सिगरेट अं, उघड्यावर पि- अं, पि- पिऊन जाहिरात प्रतिबंध असून सुद्धा उघड्यावर दा- सिगरेट पितात, त्यांच्यावर आपण कारवाई करण्यात करण्याची जी मोहीम आहे ती प्रखरतेने राबवलेली आहे.